रेशन कार्ड धारकांना खुशखबर, आनंदाचा शिधा वाटप, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या 6 वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1 कोटी 68 लाख शेतकऱ्यांना, शिधापत्रिक धारकांना देण्यात येणार आहे. याची मान्यता मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेखालील सर्व APL केशरी शेतकरी शिधापत्रिक धारकांना 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल, चणा डाळ व रवा, मैदा, पोहा प्रत्येकी अर्धा किलो याप्रमाणे या 6 वस्तूंचा समावेश असलेला संच आनंदाचा शिधा प्रति संच 100 रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास इतरांपर्यंत शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.